Nikhil Sukre 5km मध्ये आपलं स्वागत आहे. आपला प्रभाग आपला सेवक या मालिकेमध्ये आज आपण बोलणार आहोत सचिनजी मानवतकर यांच्याशी.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या प्रभागामध्ये कोणत्या समस्या तुम्हाला प्रामुख्याने भेडसावत आहेत आणि लोकांचे प्रश्न काय आहेत?
प्रभागामध्ये समस्या साधारणतः आता 100%मधील 80% समस्या तर कमी करण्यात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्हाला यश आलेलंच आहे. राहिलेल्या 20% ज्या समस्या आहेत त्यावर आम्ही काम करण्याचा निश्चितच एकदम प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. रस्ते, ड्रेनेज व पाणी या तीन मूलभूत सुविधा तर तुम्हाला सर्व प्रभागांमध्ये जाणवतच असतील, परंतु या व्यतिरिक्त देखील अनेक समस्या आहेत ज्यावर खरंच तर जास्ती फोकस करून काम करणं गरजेचं आहे. महिला सक्षमीकरण, युवकांना रोजगार व ज्येष्ठ नागरिकांना आरोग्याचा आधार या निमित्ताने आम्ही या तीन समस्यांवर जास्त फोकस करून जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत कसं पोचता येईल याच्यावर आमचा प्रामाणिकपणे एक प्रयत्न चालू आहे. नागरिकांना आरोग्याच्या समस्या सातत्याने जाणवतात. स्लम भाग असल्यामुळे त्या अजूनच जास्त प्रकारे जाणवतात. तर या आरोग्याच्या समस्या निराकरण करण्यासाठी ज्यावेळेस मी प्रभागात नागरिकांची गाठीभेटी घेतो त्यावेळेस असं जाणवलं की स्लम भाग असल्यामुळे, युवक कामाला नसल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आरोग्याच्या समस्या ज्यावेळेस जाणवतात त्यावेळेस त्यांच्या आर्थिक सक्षम नसल्यामुळे त्यांना दवाखाना जवळ जाणं आणि उपचार घेणं हे परवडत नसल्यामुळे त्यांना तिथे अडचण निर्माण होत होती. मग ही अडचण सोडवायची कशी? तर गव्हर्मेंटचे प्राथमिक उपचार केंद्र आहेत, परंतु ते इथून औंधमध्ये असल्यामुळे साधारण एक 4 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये असल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना तिथपर्यंत जाणं सहाय्य होत नव्हतं. त्यामुळे मी या इंदिरा वसाहत व कस्तुरबा वसाहत ज्या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या माध्यमातून काम करतो या स्लम भागामध्ये काहीतरी करण्याची इच्छा मनात प्रकर्षाने जाणवली. त्यामुळे याला एक चांगला आकार देण्यासाठी मी स्वखर्चाने एक मोफत दवाखाना सुरू केला. आपण पाठीमागे बघत असताल, आमदार साहेब आमचे सिद्धार्थ शिरोळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रभागातील नागरिकांसाठी अगदी मोफत असा दवाखाना सुरू केला आहे. या दवाखान्यामध्ये जे डॉक्टर आहेत, BHMS आहेत, सोमवार ते शनिवार डेली ते या ठिकाणी नागरिकांची सेवा करण्यासाठी उपलब्ध असतात दुपारी 3 ते 6 या वेळेमध्ये. यामध्ये आपण नागरिकांना पूर्णरित्या जो आरोग्याचा प्रश्न असेल त्यामध्ये औषध, गोळ्या, OPDचे जे काही सर्व काही त्यांना औषध उपचार पाहिजे ते आपण फ्रीमध्ये देतो आहे. तर यामुळे ज्येष्ठ नागरिकांना एक वेगळंच माझ्याकडनं मदत सहकार्य होत आहे. महिलांना सक्षमीकरणासाठी काय हवं आहे तर त्यांचं प्रपंच चालण्यासाठी त्यांना रोजगार उपलब्ध पाहिजे. तर प्रभाग अध्यक्ष जे असतील, वॉर्ड ऑफिसर जे असतील त्यांच्याशी सातत्याने कॉर्डिनेट होऊन त्यांना कामाला कसं लावता येईल, ते कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर जरी असलं तरी चालेल, परंतु त्या माने त्या मार्गाने त्यांचा प्रपंच चालतो, एक उदरनिर्वाह होतो, आर्थिक सक्षम बनतात. तर त्या दृष्टीने देखील मी पाऊल उचलण्याचा प्रयत्न करत आहे. प्रभागातील भरपूर अशा महिला आहेत ज्यांना मी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवरनं वर झाडू खात्यामध्ये कामाला लावलं आहे त्यांचा, त्यामुळे त्यांचा प्रपंच चालतो आहे. एक वेगळीच सहानुभूती आपली निर्माण होती, त्यांचा प्रपंच चालल्यामुळे आम्हाला देखील आनंद वाटतो.
काय वाटतं की युवकांना इथं बेरोजगारीचा प्रश्न मोठा, त्यासाठी काय प्रयत्न करणं गरजेचं आहे?
मेळाव्याद्वारे मार्गदर्शन, चांगले व्याख्याते आणून आपण वेळोवेळी त्यांच्यासाठी काम करतो की तुम्ही जरी शिक्षित नसताल तरी वेगवेगळे छोटे मोठे उद्योग व्यवसाय जर सुरू केले तर नक्कीच तुम्हाला त्यातनं आर्थिक फायदा होऊ शकतो. तुम्ही वाम मार्गाला जाणार नाहीत, चांगल्या मार्गाने तुमचं संस्कार घडलेले असतात आणि चांगल्या मार्गाने तुम्ही तुमचं भविष्य घडवू शकता. सुरू करा. त्या व्यवसाय सुरू करण्यासाठी जो काही तुम्हाला आर्थिक भांडवल लागेल थोडं तुम्ही जमा करा, थोडं मी तुम्हाला हातभार लावतो, परंतु तुम्ही असे बसून राहू नका. असे मार्गदर्शन त्यांना व्याख्यान घडवून आणतो आपण आणि प्रभागातील जे होतकरू गरजू मुलं आहेत त्यांना नक्कीच व्यवसाय उभा करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. असे कित्येक तुम्हाला उदाहरणं बघायला मिळतील की माझ्या माध्यमातून त्यांनी व्यवसाय उभा केलेला आहे.
तर हे होते भाजपचे सचिनजी मानवतकर.